कैलासवासी मनोहरराव मारोतराव भागानगरे यांच्या पुण्यस्मरणार्थ आयोजित राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेत मी Sneha Bhagurao Narwade, second year B H M S, माझी कविता बाप माझा गरीब सादर करीत आहे. बाप माझा गरीब, बाप माझा गरीब नाही त्याचे कशात स्वार्थ. बाप माझा गरीब नाही त्याचे कशात स्वार्थ. लेकरांच्या पायी घालतो हसत हसत आपले आयुष्य व्यर्थ. लेकरांच्या पायी घालतो हसत हसत आपले आयुष्य व्यर्थ. बाप माझा गरीब, बाप माझा गरीब नाही त्याला कशाची हाव. बाप माझा गरीब नाही त्याला कशाची हाव. मुलांच्या छोट्या छोट्या कामगिरीला पण असते त्याची वाव. मुलांच्या छोट्या छोट्या कामगिरीला पण असते त्याची वाव. बाप माझा गरीब, बाप माझा गरीब त्याचे हसू खळखळ. बाप माझा गरीब त्याचे हसू खळखळ. येते डोळ्यातून अश्रू जेव्हा येते मुलीच्या लग्नाची वेळ. येते डोळ्यातून अश्रू जेव्हा येते मुलीच्या लग्नाची वेळ. बाप माझा गरीब तरी कधी पडले न आम्हा काही कमी. बाप माझा गरीब तरी पडले न कधी आम्हा काही कमी. माझी मुलं माझं नाव मोठं करतील याची आहे त्याला हमी. माझी मुलं माझं नाव मोठं करतील याची आहे त्याला हमी. बाप माझा गरीब वनवन तो फिरतो. बाप माझा गरीब वनवन तो फिरतो. लेकरांच्या हट्टापायी आपले आयुष्य त्यांच्या स्वाधीन करतो. लेकरांच्या हट्टापायी आपले आयुष्य त्यांच्या स्वाधीन करतो. धन्यवाद.